अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा या वर्षी सुद्धा या रक्षाबंधनावरती भद्राची छाया आलेली आहे. खरं तर प्रत्येक वर्षी श्रावण पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि या दिवशी आपण रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आहे हा मोठ्या उत्साहाने साजरा करतो. संपूर्ण देशभर हा जो सण आहे, हा जो दिवस आहे, हा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. पण प्रत्येक वर्षी नारळी पौर्णिमेला म्हणजे रक्षाबंधनाला भद्रकाळ हा येत असतो. भद्रकाळ हा अत्यंत अशुभ काळ मानला जातो. बघा, प्रत्येक बहिणीने भद्रकाळ अघटित करून जो शुभ काळ आहे त्या शुभ काळात आपल्या भावाला राखी बांधायची आहे. वर्षभरात हा एकमेव दिवस असा असतो की जो बहीण आणि भाऊ यांच्या नात्यासाठी सर्वात महत्त्वाचा, अत्यंत मोठा दिवस मानला जातो. रक्षाबंधनाच्या दिवशी प्रत्येक बहीण ही भावाला राखी बांधते आणि प्रत्येक भाऊ बहिणीच्या संरक्षणाची जबाबदारी घेतो. बघा, श्रावण पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि हा जो दिवस आहे हा अत्यंत पवित्र मानला जातो. मात्र यावर्षी या रक्षाबंधनावरती जो भद्रकाळ आलेला आहे तो काळ नक्की कुठला आहे, यावर्षी रक्षाबंधनाचा शुभ कालावधी कुठला असणार आहे, कुठल्या प्रकारच्या राख्या बांधायच्या आहेत, राखी बांधत असताना काय बोलायचं आहे, हे सगळं काही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, 8 ऑगस्ट म्हणजे आज शुक्रवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी पौर्णिमेचा कालावधी हा सुरू होत आहे. तर उद्या 9 ऑगस्टला 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा जी आहे ती असणार आहे. मात्र उदय तिथीनुसार आपण पौर्णिमा साजरी करत असतो, त्यामुळे शक्यतो पौर्णिमेचे जे उपाय आणि सेवा करायचे आहेत ते उद्याच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. खरी पौर्णिमा ही उद्या आहे, कारण जी पौर्णिमा सूर्याने पाहिलेली असते तीच पौर्णिमा उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरली जाते. आता आज दुपारी पौर्णिमा सुरू झाले, पण ती उद्या दुपारपर्यंत असणार आहे, म्हणजे सूर्याने उद्याची पौर्णिमा पाहिलेली आहे. म्हणून उपाय सेवा ज्या करायच्या आहेत त्या उद्याच करायच्या आहेत आणि रक्षाबंधन जे आहे ते सुद्धा उद्याच्याच दिवशी साजरं करायचं आहे. बघा, <clears throat> आता तुम्हाला मी सगळ्यात अगोदर शुभ कालावधी सांगतेय. पौर्णिमेचा या नारळी पौर्णिमेचा म्हणजे रक्षाबंधनाचा जो सर्वात शुभ कालावधी आहे तो सकाळी 5:39 सुरू होणार आहे. उद्या पहाटे 5:39 शुभ कालावधी सुरू होणार आहे, तर दुपारी 1:24 हा कालावधी असणार आहे. म्हणजे उद्या सकाळी 5:30 पासून तुम्ही दुपारी 1:30 वाजेपर्यंत आपल्या भावांना राख्या ज्या आहेत त्या बांधू शकता. आता जो अशुभ कालावधी, जो भद्र कालावधी आहे तो कधी आहे, तर बघा आज दुपारी 2:12 जशी पौर्णिमा सुरू होते तसं भद्रकाळसुद्धा सुरू होत आहे आणि रात्री 2:40 हा भद्र कालावधी असाच असणार आहे. म्हणजे आज राखी अजिबातच बांधायची नाहीये. आज जरी पौर्णिमा सुरू होत आहे तरी राखी चुकूनही आपल्याला बांधायची नाही आहे, कारण भद्र कालावधी हा अत्यंत अशुभ कालावधी मानला जातो. बघा आता तुम्हाला सगळ्यात अगोदर मी भद्र कालावधी आपण का मानतो किंवा तो इतका अशुभ का म्हणतो ते सांगते. खरं तर शनिदेवाची एक बहीण होती जिचं नाव भद्रा असं होतं. ही भद्रा अत्यंत स्वभावाने रागीट आणि अत्यंत तापीट होती. ती कुठल्याही शुभ कार्यात विघ्न आणायची, अडथळे आणायची, सतत काहीही शुभ असलं की ती त्रास द्यायची. त्यामुळे देवांनी विनंती केली आणि देवांनी विनंती करून हा जो तिचा कालावधी आहे तो वेगळा केला आणि त्यामुळेच त्या कालावधीला भद्र कालावधी असे म्हणतात आणि हा अत्यंत अशुभ कालावधी जो आहे तो म्हणतात. आता उद्या रक्षाबंधन आपल्याला साजरं करायचं आहे. रक्षाबंधनात आपण सगळ्यात पहिली गोष्ट घेतो राखी. राखी घेत असताना आता फॅशन्स निघाल्यात, वेगवेगळ्या राख्या असतात, डायमंडच्या असतात, हिऱ्यांच्या असतात, वेगवेगळ्या असतात. पण मी तुम्हाला सांगते की शुभ राखी कशी असावी, तर ज्यावर स्वस्तिकचं चिन्ह असेल, ज्यावरती ओम असेल, ज्यावरती शिव लिहिलेलं असेल किंवा काहीतरी देवांचा म्हणजे देवांचा फोटो असेल, अशी राखी जर उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या भावाला मांडली तर त्यामध्ये त्या राखीमध्ये असणारं दैवी तत्व हे तुमच्या भावाचं नेहमी रक्षण करेल, तुमच्या भावाच्या नेहमी सोबत राहील. बघा उद्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी, रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्ही जर असं शुभ चिन्ह असणारी राखी तुमच्या भावाला बांधली तर ते शुभ तत्व नेहमी तुमच्या भावांना साथ देईल. त्यामुळे शक्यतो डायमंड, हिऱ्या, मोत्यांच्या राख्या बाजूला ठेवा आणि जे शुभचिन्ह तुम्हाला दिसेल त्या राख्या खरेदी करून तुमच्या भावांना बांधा. जेव्हा आपण औक्षणाचं ताट घेऊ, भावाला जेव्हा आपण ओवाळण्यासाठी औक्षणाचं ताट करू, बऱ्याच महिला काय करतात, भावाला छान चॉकलेट आवडतं म्हणून ब्लॅक चॉकलेट घेणार, डार्क चॉकलेटची काहीतरी मिठाई आणणार. लक्षात ठेवा, कुठलाही शुभ कुठलंही शुभ काम असेल तर त्यामध्ये काळा रंग वर्ज्य असतो. तुम्ही पांढऱ्या रंगाची मिठाई घेऊ शकता किंवा अन्य कुठल्याही रंगाची घ्या, पण काळ्या रंगाची मिठाई चुकूनही घ्यायची नाही. शिवाय काळ्या रंगाची किंवा काळा धागा असणारी राखीसुद्धा भावाला बांधायची नाही. कुठेतरी तुटलेली किंवा कुठून तरी जोडून तुम्ही राखी, असं कोणी करत नाही, पण कुठेतरी तुटलेली असेल किंवा एखादी गाठ मारलेली असेल अशी राखीसुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या भावाला बांधायची नाही आहे. शिवाय उद्या अत्यंत शुभ दिवस आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला शुभ कपडे परिधान करायचे आहेत. तुम्ही पांढरे असतील, लाल असतील, पिवळे असतील, नारंगी असतील, यापैकी कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करा, हिरवे करा, पण काळा रंग उद्या वर्ज्य करा. खूप आवडतो किंवा अजून काही असेल, भावालाही काळे रंग परिधान करायला सांगू नका आणि तुम्ही सुद्धा उद्या काळ्या रंगाचे कपडे घालू नका. कारण बघा, उद्या पौर्णिमा आहे, शुभतिथी आहे आणि या शुभतिथीला काळा रंग जो आहे तो अत्यंत वर्ज्य आहे. आता जेव्हा तुम्ही औक्षण कराल तेव्हा मंत्र स्तोत्र मागच्या व्हिडिओत सांगितलेले आहेत, पण मंत्रस्तोत्र म्हणता येत नसेल, काही पटकन लक्षात राहत नाही, अशा लोकांनी काय करायचं, जेव्हा भावाचं औक्षण करू त्यावेळेस औक्षण करत असताना फक्त तुमच्या डोक्यामध्ये सकारात्मकता ठेवायची. माझ्या भावाला यश मिळू दे, माझ्या भावाची प्रगती होऊ दे, प्रत्येक क्षेत्रात तो पुढे जाऊ दे, सुख समृद्धी ऐश्वर सगळं काही माझ्या भावाला भरभरून मिळू दे, असं तुम्हाला भावाला ओवाळताना त्याच्या प्रगतीसाठी, त्याच्या यशासाठी प्रार्थना करायची आहे आणि मग शेवटी ती राखी बांधायची आहे. एवढं जरी तुम्ही केलं तरी खूप आहे. या पद्धतीने औक्षण केलं, भावासाठी प्रार्थना केली तरीही तुमच्या भावाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आवर्जून करा. याच वेळात राखी बांधा आणि जो अशुभ कालावधी आहे आज पूर्ण दिवस, तर हा अशुभ कालावधी टाळा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.